माझ्या मूळ दुखणं म्हणजे नस माझी कमरेमध्ये गेलेली होती, तर ते दुरुस्त करण्याकरता हे बुधोडा इथे चांगलं कार्य केलं जातं असं समजलं. त्या समजल्यावरून मी इथं जॉईन झालो. तर इथं जॉईन झाल्यानंतर एक 10-12 दिवसामध्ये मला फरक पडला आणि शरीर माझी व्यवस्थित झाली.
मी हरिश्चंद्र बाबुराव सुडे, मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये गेली 15-20 वर्षापासून विविध आजारांनी त्रस्त असलेल्या लोकांना वेदनामुक्त, तणावमुक्त करण्याचं काम. तर हे माझे एक जुने सहकारी आहेत जगन्नाथ नरहरी गुजर. हे इरिगेशनमध्ये वरिष्ठ लिपिक पदावर सर्व्हिस करतात. आता ते सेवानिवृत्त आहेत, पण त्यांना मणक्यामध्ये गॅप आहे, त्यामुळं मग त्याला चालता येत नव्हतं, खूप त्रास होत होता. त्यांनी सोलापूरला उपचार केले, पुण्याला उपचार केले, नस दबलेली आहे कमरेमध्ये. त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, पण वय जास्त झाल्यामुळे ऑपरेशन करणं बरोबर नाही, म्हणून त्यांनी ते ऑपरेशन करायचं टाळले. आणि मग आपल्या मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये ते आले. आल्यानंतर एक 4 दिवस सुरुवातीला राहिले. त्यावेळेला थंडी होती, थोडं पहाटे उठणं वगैरे त्यांची इच्छा होती, पण त्यांना शारीरिकदृष्ट्या ते झेपत नव्हतं. आणि मला थोडं पुण्याला काम होतं म्हणून मी गेलो. नंतर ते पुन्हा 10 दिवस आले आणि 10 दिवसामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे <clears throat> त्रास कमी झालेला आहे. आणि आम्ही कुठलेही उपचार केले नाहीत. आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना उपचार. जेवावं कसं, पाणी कसं प्यावं, कधी जेवावं, किती जेवावं, हे त्यांना अंगवळणी पाडण्याचं काम आणि व्यायाम घेतले, मसाज केलं, थंड गरम शेक दिला, मॉलिश केलं, मातीचा लेप दिला, असे नैसर्गिक सगळे उपचार केले आणि त्यामुळे त्यांना आता बऱ्यापैकी त्रास कमी झालेला आहे. आताच आपण त्यांचं म्हणणं ऐकलं की मला दुखणं कमी झालेलं आहे, चांगलं चालता येतं, फिरता येतं आणि त्यांनी पण कंटाळा न करता केले. आता त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सतत इथं जे केलं, खाणं पिणं फिरणं व्यायाम करणं हे सगळं करत राहावं आणि महिन्यातनं नाही जमलं तर सुरुवातीला 8 दिवसाला, 10 दिवसाला 2 दिवस यावं. 10 दिवस जे केलं ते 2 दिवसात आपण करणार आणि त्यांना कायमचं औषधमुक्त वेदनामुक्त करण्याचं माझं स्वप्न आहे.
तरी तुमचं मला हे असं आवडलं की प्रत्यक्ष तुम्ही प्रत्यक्ष प्रॅक्टिकली एवढं वय असताना सुद्धा धावपळ करता आणि तुम्ही औषध करता, तर तुम्हाला सहाय्यक दोघं जण जे आहेत ते पण चांगलं छान आहेत.
हां हां हां, रवी आहे, गोपाळ आहे.
ते हां, रवी आहे.
आपल्याला एक मोठी चळवळ उभी करायची. जसं स्वातंत्र्याची चळवळ झाली तसं आता आरोग्य रक्षण आणि संवर्धन, अनेक लोक त्रासातून मुक्त व्हावं असं एक आपलं धोरण आहे.
हां हां.
तर जास्तीत जास्त लोकांनी हे ऐकल्यानंतर आपण या संधीचा लाभ घेण्यासाठी काही आजाराने त्रस्त असाल तर मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये एकदा भेट द्यावं, अनुभव घ्यावा, आपण अनुभव घ्यावा, दुसऱ्याला सांगावं असं मला वाटतं. धन्यवाद.